CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालय समाजाच्या विविध क्षेत्रातील नागरिकांनी निवेदन सादर केले. विशेष म्हणजे काही तरुणांनी नाविन्यपूर्ण कल्पना मांडल्या, काहींनी बहुमजली वाहन तळणाचे प्रेझेंटेशन दिले, तर काही शाळकरी मुलांनी खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून देण्याची मागणी केली. खामला चौकातील जनसंपर्क कार्यालय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना भेटण्यासाठी सकाळपासून नागरिकांची गर्दी होती. रस्ते, कृषी, क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक आदी क्षेत्रांशी संबंधित निवेदन गडकरींना सोपवण्यात आली. यावेळी गडकरी यांनी नागरिकांशी चर्चा केली व त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. अनेक लोक वैयक्तिक समस्यांचे निवेदन देऊन जनसंपर्क कार्यालयात दाखल झाले होते. तसेच दिव्यांग बांधवांनी कृत्रिम अवयवांची मागणी केंद्रीय मंत्री गडकरी यांच्याकडे केली. मंत्री महोदयांनी संबंधित निवेदन उपस्थित अधिकाऱ्यांना दिली व तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या. CT India News साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.